नमस्कार सर्व शिक्षक बंधू भगिनींना जे TET परीक्षा देऊ इच्छितात. यावर्षी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी 9 सप्टेंबर रोजी प्रकाशित केलेल्या पत्रानुसार जी काही दिनांक आहे परीक्षेची, त्यासाठीच्या अर्जाची कार्यवाही, ऑनलाईन अर्जाची कार्यवाही, शुल्क भरण्याचा जो कालावधी आहे तो 9 तारखेपासून आहे. 9/9 ते 30 सप्टेंबर शेवटची दिनांक आहे. या तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना जे इच्छुक आहेत शिक्षक बंधू भगिनी त्यांना प्रवेशपत्र भरता येतील. त्यानंतर प्रवेशपत्राचे ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याचे काम 28/10 ते 10/12/2024 पर्यंत करता येईल. म्हणजेच 28 ऑक्टोबरपासून 10 नोव्हेंबरपर्यंत त्यांना प्रिंट काढून घेता येतील. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 ची जी दिनांक आहे ती 10 तारीख आहे 11व्या महिन्यातली 2024 आणि हा पेपर फर्स्ट आहे. त्याचबरोबर पेपर सेकंड जो आहे तो त्याच दिवशी म्हणजेच 10 नोव्हेंबरलाच आहे आणि त्याची वेळ मात्र दुपारची आहे, तो दुपारच्या सत्रात आहे. सकाळचा जो पेपर आहे तो 10:30 वाजता सुरू होणार असून तो 1 वाजता संपेल आणि दुपारचा पेपर हा 2 वाजता सुरू होईल. 2 वाजता सुरू होऊन तो 4:30 वाजता संपणार आहे. जे इच्छुक परीक्षा देण्यासाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांनी पहिली ते पाचवीसाठी आणि सहावी ते आठवीसाठी सर्व व्यवस्थापन, विना अनुदानित, अनुदानित शाळा, कायम विना अनुदानित शाळा इत्यादींमधील शिक्षण सेवक व शिक्षक पदावर नियुक्तीसाठी प्रथमतः त्यांना ही परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. आणि या कालावधीत शासनाने हिची जी सविस्तर माहिती आहे ती mahatet.in या संकेतस्थळावर उपलब्ध केलेली आहे. तुम्ही अर्ज भरताना परीक्षा शुल्क, परीक्षेची वेळ, इतर सर्व सविस्तर माहिती वेबसाईटवर देण्यात आलेली आहे, ती पाहून घ्यावी. आता आपण याच अनुषंगाने या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर उपलब्ध असणाऱ्या घटकांबद्दल माहिती घेणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व इच्छुक शिक्षक बंधू भगिनींना सांगू इच्छितो की आपल्या Atoz education या चॅनलवरती जवळजवळ सद्यस्थितीमधील 116 व्हिडिओज आहेत जे तुम्हाला उपयुक्त ठरतील. आपण त्यांची Playlist TET 2024 मिशन आरंभ या नावाने तयार केलेली आहे. या प्लेलिस्टच्या माध्यमातून तुम्हाला सर्वाधिक व्हिडिओ गणित, बुद्धिमत्ता, मराठी व त्यातील कोणकोणते घटक उपलब्ध आहेत याची आपण आता सविस्तर माहिती घेऊ.
आपण ज्यावेळी चॅनलच्या Playlist ला प्ले कराल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की यामध्ये गणित, बुद्धिमत्ता यासारख्या सर्वच घटकांचे महत्त्वाचे घटक अगदी बेसिकपासून घेण्यात आलेले आहेत. बेसिकपासून तुम्हाला सर्व समजून सांगण्यात आलं आहे. आणि आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, शिष्यवृत्ती इयत्ता 5वी व 8वी यातील भरपूर घटक हेच TETसाठी वापरले जातात. म्हणजे याच घटकांचा समावेश TET परीक्षेमध्ये आहे. मी स्वतः सुद्धा 2 TETच्या परीक्षा पास आहे. पेपर फर्स्टही मी पास आहे आणि पेपर सेकंड देखील पास आउट आहे. तर तुम्ही जर शिष्यवृत्तीच्या घटकांचा अभ्यास केला, त्यातील सर्व घटकांचा अभ्यास केला, यावर उपलब्ध असणाऱ्या व्हिडिओसोबत तुम्ही जे काही नोट्स वापराल त्यांचा अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की हा सगळा कंटेंट शिष्यवृत्ती स्कॉलरशिपचाच आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला फक्त मानसशास्त्र आणि अध्यापन पद्धती ही वेगळी अभ्यासावी लागणार आहे. त्याबद्दल आपण काय करणार आहोत ते मी आता आपणास सांगतो. तुमच्या समोर स्क्रीनवरती TETसाठी वापरल्या जाणाऱ्या एका पुस्तकाची मी अनुक्रमणिका वापरत आहे. बघा, यातील तुम्ही समजून घेण्यासारखे घटक मी तुमच्या समोर आणतो. लिंग हा घटक आहे, त्यावरील सर्व घटक आपल्याकडे आपण त्याच्यावरचा जो आधारित घटक आहे तो तयार केलेला आहे. कसं ओळखायचं, कोणते आहेत, काय आहेत. विशेषण हा घटक झालेला आहे, शुद्ध अशुद्ध शब्द झालेले आहेत, शुद्ध वाक्य, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, जोड शब्द, अलंकारिक शब्द, वाक्यप्रचार, म्हणी, अर्थपूर्ण परिच्छेद आहेत, शब्दांची तार्किक मांडणी आहे. याच सोबत आपण दररोज एक PDFचा संच, PDF एक संच देणार आहोत, ज्याच्यामध्ये 20 ते 25 वाक्य, 20 ते 25 वाक्य, समानार्थी शब्द यासारखे मराठीमधील सर्व घटक तुम्हाला सराव करण्यास मिळतील. हे घटक तुम्हाला TET परीक्षेपर्यंत साधारण 1 ते 1.5 महिना, 1.5 महिन्यापर्यंत तुम्हाला ते अभ्यासण्यास मिळतील. याद्वारे आपण या घटकांचा अभ्यास करणार आहोत. PDF सुद्धा मिळतील. आता ह्याच घटकांना तुम्ही बेसिकपासून समजावून घेऊ शकता. या सर्व बेसिक कंटेंट तुम्हाला मिळेल आणि त्याबरोबर प्रश्नपत्रिका देखील मागील झालेल्या आपण PDFच्या अपलोड करणार आहोत ग्रुपमध्ये. त्या ग्रुपमधून तुम्हाला त्याचा फायदा होईल. पुढचा विषय समजावून घेऊ. आता आपल्या समोर स्क्रीनवरती गणित या तुमच्या TET परीक्षेसाठी वापरणाऱ्या पुस्तकाची अनुक्रमणिका आहे. यामधील संख्याज्ञान, गुणाकार, भागाकार, अपूर्णांक, सरळ रूप द्या, पदावली, वर्गसमीकरणे, सरासरी, टक्केवारी, नफा तोटा, वयवारी, अंकगणितीय श्रेणी, संभाव्यता, सरळ व्याज, घड्याळ, दिनदर्शिका, भौमितिक प्रश्न, भौमितिक विधाने, घनाकृती या सर्व घटक जे शिष्यवृत्तीला उपयुक्त आहेत ते सर्व घटक दिलेले आहेत. यातून तुमचा बेसिकपासून सगळा अभ्यास होईल आणि सोबतच आपण PDFही देणार आहोत. आता मी तुम्हाला या डिस्क्रिप्शनमध्ये, या व्हिडिओच्या खाली उपलब्ध असणाऱ्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तुम्ही त्या लिंकमध्ये सहभागी झालात त्या ग्रुपमध्ये की तुम्हाला ह्या सगळ्या PDF उपलब्ध होतील. ओके, पुढचा घटक समजावून घेऊ. बुद्धिमत्तेमधील मालिका पूर्ण करणे, अक्षरमालिका, सहसंबंध, वेगळे पद शोधणे, अंकमालिका, स्थाननिश्चिती, सांकेतिक भाषा, कोडिंग, वेन आकृत्या, तार्किक विधाने, त्याचबरोबर विधाने, निष्कर्ष या संदर्भातील घटक तयार आहेत. त्याचे व्हिडिओज तुम्हाला तिथे प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत. याचबरोबर पुढचं आपण समजावून घेऊ. सोबतच राज्यघटना, संसदीय मंडळ, विधिमंडळ, न्यायव्यवस्था, व्यक्तिविशेष, साहित्य, पुरस्कार या संदर्भातील व्हिडिओज देखील मराठी आणि इतर ह्याच्यातून तुम्हाला उपलब्ध आहेत. राज्यघटनेसंदर्भातले जे आहेत त्या संदर्भातले व्हिडिओज त्याच्यावरती त्या प्लेलिस्टमध्ये समाविष्ट केलेले आहेत. सोबतच असणाऱ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यातील प्राध्यापक मंडळी सोबत आहेत. ती प्राध्यापक मंडळी तुम्हाला त्यांच्याकडे उपलब्ध असणाऱ्या PDF या वेळोवेळी उपलब्ध करून देतील आणि प्रश्नपत्रिका देखील ग्रुपवर टाकण्यात येतील, क्वेश्चन पेपर्स. तर तुम्हाला जुन्या क्वेश्चन पेपर्स आणि इतरही साहित्य जे तुमच्याकडे उपलब्ध आहे तुम्ही ते सुद्धा ग्रुपवर शेअर करू शकता. या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना एक शुभकामना चिंतितो आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा उत्तम अभ्यास होईल यासाठी सर्वतो प्रयत्न करू अशी ग्वाही देतो. आता तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो. Good day, bye. सोबतच आकृती विभागामधील गहाळ अंक शोधणे, कागदघडी, आकृत्या मोजणे, वेन आकृत्या, नातेसंबंध, गटात न बसणारी कृती हे सर्व घटक त्यामध्ये अंतर्भूत केलेले आहेत. प्लेलिस्टमध्ये तुम्हाला हे व्हिडिओज मिळतील. सोबत काय आहे आपण ते समजावून घेऊ. शैक्षणिक अध्ययन अध्यापनाचे शैक्षणिक मानसशास्त्र, वाढ, विकास, व्यक्तिमत्व या संदर्भातील माहिती व त्यातील नोट्स ह्या तुम्हाला PDF मधून मिळतील. PDF त्याबद्दल दिल्या जातील. आता आपण पुढची माहिती पाहू. उपलब्ध असणाऱ्या व्हिडिओंचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊन त्यातून <clears throat> PDF व इतर परीक्षा पेपर संच याचं मार्गदर्शन तुम्हाला व्हावं यासाठी पुन्हा एकदा शुभकामना देतो.